मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. कार्तिक महिना संपला की त्यानंतर लगेचच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असते. आपल्या हिंदू धर्मात बारा महिन्या प्रत्येक देवी देवताला समर्पित असतात. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णांची विशेष उपासना केली जाते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मीच एक मार्गशीर्ष महिना आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीची आपल्याला उपासना करायची असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धीची प्राप्ती होत असते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरला चालू झालेला आहे. या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. तर पहिला जो मार्गशीर्ष गुरुवार आहे तर तो उद्या म्हणजेच पाच डिसेंबरला असणार आहे. दुसरा बारा, तिसरा एकोणावीस डिसेंबर, चौथा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे हे महत्त्वाचे आहे. भद्रश्रवाच्या कथेतून महालक्ष्मीने हेच आपल्या भक्तांना सांगितलेले आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजा करण्याचा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वास्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर हळद, तांदूळ आणि त्याचबरोबर कलशाचा तांब्या ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावून आत पाणी, अक्षदा, दुर्वा, एक नाणं आणि सुपारी घालावी. विड्याची पानं अथवा आंब्याची पानं त्यावरती ठेवावी. त्यावरती एक नारळ ठेवावं. यानंतर चौरंगावर अंथरलेल्या लाल कपड्यावर थोडे तांदूळ पसरून त्यावर कलशाची स्थापना करावी. आता चौरंगावर श्री लक्ष्मीदेवीचा फोटो किंवा मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. यानंतर विधिवत पूजन करून आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी तिथे प्रार्थना करावी. शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवून आपल्याला व्रताची सांगता करायची असते. दिवसभर उपवास करून संध्याकाळी हे व्रत सोडलं जातं. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिना. या मार्गशीर्ष महिन्यातील उद्या पहिलाच गुरुवार. उद्या आपल्याला माता लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या गायीची सेवा करायची आहे. सर्वांनाच माहीत आहे की आपण गायीला गोमाता असं म्हणत असतो, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष स्थान दिलेलं आहे. गायीची उत्पत्ती ही समुद्र मंथनामधून झालेली आहे आणि माता लक्ष्मीची उत्पत्ती देखील समुद्र मंथनामधूनच झालेली आहे. तर आता आपल्याला या गायीला उद्या काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार. गुरुवारी ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असतात.
गुरुवारी जे लक्ष्मी तत्व आहे तर ते पृथ्वी तलावरती हजारो पटीने सक्रिय असतं. माता लक्ष्मी भगवान विष्णू हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि ते मार्गशीर्ष महिन्यात पृथ्वीवरतीच राहत असतात. त्यामुळे आपल्याला उद्या त्यांची सेवा ही आवर्जून करायची आहे. तुम्हाला उद्या कितीही काम असलं तरीही थोडासा वेळ काढून उद्या आपल्याला घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व सेवा करा. त्याचबरोबर जे कुंकुमार्चन आहे तर ते सुद्धा तुम्हाला उद्या करायचं आहे. उद्या काही दिवे लावायचे आहे त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. उंबरट्यावरती हळदीचं लेपन द्या. उद्या फरशी चुकूनही पुसू नका, कारण गुरुवारी जर फरशी पुसली तर धनाची हानी होत असते, त्यामुळे फरशी उद्या पुसू नका. आजच आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे, जेणेकरून उद्या आपल्याला पूजेसाठी आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ मिळेल. त्यानंतर उद्या आपल्याला माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तिच्या आवडतीचे पदार्थ अर्पण करायचे आहे. मिठाई अर्पण करा, खीर अर्पण करा. बघा या छोट्या छोट्या गोष्टी असतात, या छोट्या छोट्या गोष्टी केल्याने सुद्धा माता लक्ष्मी खूप खूप प्रसन्न होत असतात. नक्की तुम्ही या सर्व गोष्टी आहेत तर त्या करा. त्यानंतर आता उद्या आपल्याला गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे. बघा आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी असतात, बघा आपण खूप पैसा कमवतो पण तो पैसा कुठे खर्च होतो हे आपल्याला देखील कळत नाही. महिना संपला की आपल्याला कुठून तरी उसने आणि उधारवाणीने पैसे घ्यावे लागतात किंवा आपल्या मागे अनेक संकटे चालूच होत असतात, आपली प्रगतीच होत नाही. तर ह्या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या सर्व समस्या संपाव्या, आपले सर्व संकटे संपावी, आपली प्रगती व्हावी, घरामध्ये आपल्याला चहूबाजूने पैसा यावा, तर त्यासाठीच उद्या आपल्याला गाईला ह्या वस्तू खाऊ घालायच्या आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, यासाठी उद्या सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठा आणि त्यानंतर सकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही केला तरीही चालेल. काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं वगैरे ठेवायचे आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. प्रत्येक देवाची प्रत्येक देवीची सेवा करणं आपल्याला तितकं शक्य होत नाही. त्यामुळे गायीची जर सेवा केली तर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे आपण तिथे जर व्यक्त केल्या तर त्या तेहतीस कोटी देवी देवतांपर्यंत पोहोचतात आणि त्या इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. त्यामुळे कोणताही उपाय करत असताना भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे संपूर्ण घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं आहे. सर्वात प्रथम गायीच्या चारी पायांवरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गायीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गायीच्या पाठीला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे की मला जे माझ्या घरामध्ये पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर करा, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या किंवा कर्ज असेल तर कर्ज संपू द्या किंवा इतर जी लग्नासंबंधीची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. गायीच्या पायाखालची जी माती असते तर ती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्ही एखाद्या तुमच्या कुंडीमध्ये किंवा घरामध्ये एखाद्या वाटीमध्ये ठेवू शकतात. याने कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. हे संपूर्ण झालं की त्यानंतर उद्या गाईला तुम्हाला ही जी एकच वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे, ती म्हणजे दोन केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. उद्या गुरुवार आहे आणि त्याचबरोबर गाईचा म्हणजेच गोमातेचा सुद्धा उद्या उपवास असतो, त्यामुळे दोन केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गुरुवारी केळीला विशेष महत्त्व असतं गाईला खाऊ घालण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला शक्य होतील तितक्या उद्या केळी ह्या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहे. खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि ह्या केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहे. तर उद्या कोणत्याही प्रकारचे धान्य चुकूनही गाईला खाऊ घालू नका, याची काळजी घ्या. धान्य म्हणजे गहू असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, हे चुकूनही त्यांच्या चपाती वगैरे असतात किंवा कडधान्य असेल, डाळी असेल तर त्या चुकूनही उद्या गाईला खाऊ घालू नका. उद्या जर तुम्हाला दुसरं अजून काही खाऊ घालायचं असेल तर तुम्ही हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खाऊ घालू शकता. कोणताही चारा असेल हिरवा तुम्ही तो विकत घेऊन गाईला खाऊ घालू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला असेल तर तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. गाईचं जर वासरू तिच्यासोबत असेल तर त्याची अशाच पद्धतीने पूजा करून त्यालाही दोन केळी तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. गाई मातेची म्हणजेच गोमातेची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि गाई मातेची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास हे आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. फक्त जे काही आपण करतो ना तर त्यावरती आपले विश्वास असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.